बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका सौ वृंदा कांबळी लिखित कथा वारूळ. चल प्रसाद, नको येऊस पुढे आता. घरात तुझी सगळे वाट पाहत आहेत. जा, जेवून घे आता. एवढंच बोलून प्रसादकडे वळूनही न पाहता हातातील बॅग सावरत अश्रूंनी धुसर झालेल्या पायवाटेने मी चालू लागलो. मघाशी ताईच्या फोटोला नमस्कार करताना मी काही बोललो का माझ्याशी? पूर्वीची लोक असे काहीतरी चमत्कारिक झाल्याचे सांगत असत, तसं काही घडलं होतं का, की माझ्याच मनाचे ते खेळ होते? म्हण्या, तू दुःख करू नकोस. ज्याच्या त्याच्या नशिबाप्रमाणे ज्याला त्याला मिळतं रे. माझं हेच प्राक्तन होतं. मला तिच्या फोटोकडे पाहताना फोटोतूनही फुटून बाहेर सांडू पाहणारे तिच्या डोळ्यांतले कारुण्य दिसत होते. जा बाबा जा, सांभाळून जा हो. कोण बोललं असं? मला हुंदका अनावर झाला होता. ताईच्या मुली घरात गडबडीत असूनही त्या दारापर्यंत आल्या होत्या. ताईच्या वर्षश्राद्धाला मी खास मुंबईहून एकटाच आलो होतो. चारची ट्रेन होती. रेल्वे स्टेशनपर्यंतचा रिक्षाचा एक तासाचा प्रवास होता. घाटी चढून आल्यावर माझ्यासाठी बोलावलेली रिक्षा आलेलीच होती. ताईच्या वर्षश्राद्धाच्या जेवणाचा मोठा थाट होता. ताईच्या आवडीचे सगळे पदार्थ. भरलेल्या पानात मला पदार्थ उचलून तोंडात टाकावा असं वाटत नव्हतं. प्रत्येक पदार्थात ताईचा रापलेला हात आहे असं वाटायचं आणि मला अश्रू अनावर व्हायचे. ताईचे दीर म्हणालेही, मामा तुम्ही खूपच लावून घेतलं. तुम्ही बहीण भावांचं विशेष प्रेम होतं एकमेकावर, पण प्रत्येकाला कधीतरी जायचंच आहे. सांभाळा स्वतःला आणि जेवा. लोकांकडून असे सहानुभूतीचे आणि उपदेशाचे डोस पाजले जातील ते मला नको होते, म्हणून मी झटकन मनाला आवर घातला. पुढ्यात जे काही वाढलेलं होतं ते तेवढंच पटपट खाऊन घेतलं. परत वाढायला आल्यावेळी मी काहीच घेतलं नाही. मुलांनी सर्वांनी मिळून तिच्या श्राद्धाला खर्चही बराच केलेला असावा. आजूबाजूच्या गावातील परिचित, जवळपासचे नातेवाईक, गडी माणसं वगैरे खूप माणसांना जेवण दिलं. जेवणातले पदार्थही संख्येने खूप होतेच, तसे स्वादिष्टही होते. घरगुती तुपाचा वापर केला होता. दोन दिवस चालल्या कार्यक्रमात ब्राह्मणांना दक्षिणाही भरपूर दिली होती. मुलाच्या आणि मुलींच्या प्रत्येक हालचालीतून ही मातृनिष्ठा डोकावत होती. ताईचा नवरा शांतपणे हे सगळं बघत होता, पाहुणा असल्यासारखा.
रिक्षा सुसाट वेगाने रेल्वे स्टेशनच्या दिशेने धावत होती आणि माझे मन तितक्याच वेगाने भूतकाळात धावत होते. त्यावेळी मी जिल्ह्याच्या गावाला एका खाजगी कंपनीत तुटपुंज्या पगारावर क्लार्क होतो. मधून मधून मी घरी येत असे. सगळ्या बाजूंनी परिस्थितीची खिंडारे पडलेली होती. सगळ्यांच्या आशेचे स्थान एकटा मी होतो. काकांचा नाकर्तेपणा आणि अव्यवहारीपणा मला पटत नसे. काकांचे आणि माझे फारसे बोलणे होत नसे. काका म्हणजे आम्ही वडिलांना काका म्हणत होतो. त्यांच्याशी बोलताना मनातल्या धुमसणाऱ्या रागामुळे नकळत माझा आवाज चढायचा. मग काकाही चिडायचे. मी गेलो की शमा, बापू, पमी सगळीजण मला वेढा घालायची. प्रत्येकाची काही ना काही मागणी असायची. पमीला पॉन्ड्सचा पावडरचा डबा, शमाला कंपास बॉक्स, बापूला चपला, एक का दोन प्रत्येक वेळेस ही मागण्याची माळ वाढतच जायची. ओ हो, आज विसरलोच, पुढच्या वेळी नक्की आणतो हं. असं म्हणून एखादी वस्तू तर कधी खाऊ हातावर टेकून यांना गप्प करणं शक्य होतं. पण आईला, मी घरी गेलो की आई मला एकट्याला बाजूला घेऊन काकुळतीने बोलायची. कधी सांगे, मन्या अरे आग्रात गुरं भरतात रे लोकांची, हाकवायला धावता धावता पाय अगदी भरून येतात रे, वही करायला हवी आहे, गड्यांची मजुरी तर दिवसेंदिवस वाढतच चालली आहे, तीस रुपये खर्च येईल वहीसाठी, मी बाजूला करून ठेवलेले सोळा सतरा रुपये असतील, तू काही पाठवशील रे? आईच्या बोलण्यातली डोळ्यातली आगतिकता मला पाहवत नसे. तिकिटापुरते पैसे ठेवून खिशात काय असतील ते मी तिला देऊन टाकी. पुढच्या महिन्यात जास्त पैसे पाठवायचं वचन देई. कधी आई म्हणायची, मन्या या महिन्यात रेशन आणले नाही रे. मग मी असतील ते पैसे आईच्या हातावर ठेवणार. हे सगळं नेहमीचंच चाललं होतं. त्या दिवशी मी वैतागूनच विचारलं, अगं आई, पण काका काहीच करत नाहीत का? त्याने आणलेलं काय होतं? जातं कुठं? भरलेल्या ओल्या आवाजात ती म्हणाली, अरे ते काय बसून नसतात, आपल्यापर्यंत तेही करतातच ना. पण भिक्षुकीची घरे मैलोन मैल दूर. एखाद्या कार्यासाठी जाऊन आले की अंथरुणावर अंग टाकतात. मग कधी कधी लांबची भिक्षुकीची कामं दुसऱ्याला देतात. तांदूळ, शिधा, नारळ यांचं ओझं घेऊन येतानाही त्यांची दमछाक होते. काय करणार, माझं नशीबच फुटकं. अरे त्यानं थोरल्याने पाठ फिरवली ना. हे सततचे आजारी, या पोरांना घेऊन मी एकटी तरी संसार कसा हाकू?
तू आपला वाटतोस, तुझं घराकडे भावंडांकडे लक्ष आहे म्हणून मी तुला सांगतो सगळं. तुझ्यावर जबरदस्ती नाही रे सोन्या. तुला जमलं तर आणि जमेल तसं करीत जा रे बाबा. तुझी कुतरओढ मलाही दिसते रे, पण मी काय करू रे? आई हमसा हमशी रडू लागली. आईला मिठी मारून मी म्हणालो, नाही आई, मी तुला नाही दोष देत. मला जमेल तेवढं मी करेन, पण तू मात्र जास्त कष्ट करू नकोस. तू लोकांकडे स्वयंपाक करायला जातेस ना, ते मला बघवत नाही आहे. तू ताईला पाठवत जा. होय रे, ती लग्नाची पोर, तिला दुसरीकडे असं कामाला पाठवणं बरं दिसत नाही. आणि मी जेवण करायला गावात मत्तीला जाते. सवासनीची म्हणून मला दक्षिणा मिळते, ती वर खर्चाला उपयोगी पडते. आई अशी मनातली मळमळ माझ्याजवळ मोकळी करायची तेव्हा ती मला एखाद्या घायाळ प्राण्यासारखी वाटायची. मी असहाय्य नजरेने नुसताच पाहत राहायचो, आतून आतून भेगाळायचो. माझ्या मेसचे खर्चाचे व खोली भाडे एवढेच ठेवून मी सगळे पैसे घरी पाठवायचो. मला माझे स्वतःचे असे जीवन नव्हतेच जणू. खोली भाडे कमी पडावे म्हणून मी हॉस्टेलच्या रूममध्ये चार चार रूम पार्टनर्स बरोबर ॲडजस्ट करून राहत होतो. प्रसंगी फरशीवर चटईवर झोपत होतो. संडास अंघोळ यासाठी सार्वजनिक संडासाच्या रांगेत उभा राहत होतो. दिवस असेच सरत होते. त्या दिवशी मी खूप दिवसांनी घरी आलो होतो. घरी येणं मी मध्यंतरी काही महिने टाळलंच होतं. आईची पत्रावर पत्र येत होती. साधारण सहा महिन्यानंतर मी घरी आलो होतो. सगळं नेहमीप्रमाणे चालू होतं. मी माझ्या मनातली खळखळ दाखवून देत नव्हतो. श्यामली, बापू, पमी आणि त्यांच्या ताईही सामील झाली होती. मी शहरातल्या गोष्टी रंगवून रंगवून सांगत होतो. कधी आ वासून ऐकणं, कधी हसणं, आश्चर्य व्यक्त करणं असं काहीतरी चालू असायचं. पण माझ्याभोवती भावंडांचा गराडा असायचा. दोनच दिवसांसाठी मी आलो होतो. ताई कपड्यांची टोपली घेऊन माझे कपडे मागून घेऊन नदीवर धुण्यासाठी गेली. भावंडे शाळेत गेली. काका घरात नव्हते. आईने कातर स्वरात मला हाक मारली, मन्या जरा इकडे ये, बस बस इथे. तुझ्याशी खूप महत्वाचं बोलायचं आहे म्हणून तुला बोलावून घेतलाय, बस. आई ही कसली प्रस्तावना करते हे मला समजत नव्हतं. ती शब्द जुळवत असावी. थोडं थांबून खाकरून तिनं मला जे सांगितलं त्यांना मी पुरता हादरून गेलो होतो.
माझं वय किती होतं? अवघं बावीस वर्ष. आणि नियतीने माझी अशी कठोर परीक्षा पाहण्याचं का ठरविलं होतं? न थांबता आई नुसती भडाभडा बोलत होती, बांध फुटून मध्येच रडत होती. अरे तुझ्यापेक्षा दोन वर्षांनी मोठी आहे रे ती. आता चोवीसावे लागेल. तिच्या वयाच्या गावातल्या मुलींना दोन दोन मुलं झालीत. मी ऐकून घेत होतो. मध्येच मी विचारलं, पण याविषयी काका काय म्हणतात? दादाचा विचार घ्या ना. त्याचा कुठे पत्ताच नाही रे. तो तिकडे सज्जन गडावर सेवेकरी म्हणून आहे म्हणतात. हो, त्याच्याशी या विषयावर मी काय आणि कशी बोलू? ह्यांना सांगितलं तर म्हणतात मी हा असा आजारी, माझ्याकडे पैसा नाही, मी कसा करणार पुरीचं लग्न? आता आता या परिस्थितीत मी काय करू सांग? काहीतरी मार्ग तर काढलाच पाहिजे ना. शेवटी मी मत्तीला कुणाला बोलावणार? तुलाच ना. मी तर स्थळ पाहण्यासाठी बाहेर जाऊ शकत नाही ना. पोरीचं लग्न जमवायला हवं एवढं सांगताना आई अशी विवळत का होती, रडत का होती, केविलवाणी मला विनवीत का होती? क्षणभर मी संभ्रमात पडलो होतो. क्षणार्धात त्याचा उलगडा झाला होता. म्हण्या, कुठल्याही परिस्थितीत या वर्षात तिचं लग्न व्हायलाच हवं. अरे लग्न नाही झालं तर ती घरातच सांभाळावी लागेल. तुमच्या भावांच्या बायका तिला सांभाळून घेणार आहेत काय? आई, तू काहीतरी बोलू नकोस. हो होईल तिचं लग्न, बघायला हवं. काकांनी थोडी हालचाल करायला हवी. नाही रे, त्यांच्या हातून काहीही होणार नाही. तू मला मदत कर. आपण दोघांनी मिळून काहीतरी करूया. नाही म्हणू नकोस म्हण्या. अरे अरे कसं सांगू आणि काय सांगू रे? तिला आता फिट येते. हे कुठं बाहेर समजलं तर तिचं लग्न होणार नाही. माझ्यावर हा बॉम्ब होता. फिट? आणि ती कशी काय, कधी आली होती? मी सगळे प्रश्न एकदमच विचारले. अरे काय सांगायचं, दुर्दैव हात धुवून मागे लागलं की हे असं लागतं. त्या दिवशी ती परांजपे काकूंकडे पापड लाटायला मत्तीला गेली होती. तिथे पाध्ये वहिनी, रानडे वहिनी, शहाणे अशा सगळ्या होत्या. तेवढ्या तिथे धाक्रसांची अनु आली. हल्लीच तिचं लग्न झालं ना, विसाव्या वर्षीच लग्न झालं.
तिच्या लग्नावरूनच विषय आला. परांजपे वहिनी म्हणाल्या, कमे तू मोठी नागो हिच्यापेक्षा, आता आई काकांना सांगायला हवं हिचं पण बघा लग्नाचं म्हणून. होय, काका पूजेला आले की मीच बोलते. त्यावर पाद्य वहिनी म्हणाल्या, मुलीचं लग्न म्हणजे रूप, रंग, पैसा, दागिनं हे सगळं असणाऱ्या मुलीचं लग्न लवकर होतं. यापैकी काहीच नसेल तर त्या मागे राहतात. मुलीच्या लग्नावर बरीच चर्चा झाली म्हणत तिथे. त्याचंच तिनं लावून घेतलं. डोकं दुखतंय म्हणून झोपली, तिथेच फिट आली. मीच कांदे लावले, मग शुद्धीत आली. कुणालाच बोलले नाही रे हे. समजलं तर वनव्यासारखी बातमी गावभर पसरेल. मी शांतपणे सगळं ऐकत होतो. माझी विचारशक्तीच कुंठित झाली होती. आई परत माझे खांदे हलवीत काकुलतीने म्हणाली, म्हण्या, यातला धोका तुला कळतोय काय? अरे तिचं लग्न नाही झालं तर ती अख्ख्या घराला घोर होऊन राहील रे ती. काळजावर दगड ठेवून बोलते मी हे. जिल्ह्याच्या शहरात तुझ्या ओळखीनं एक स्थळ बघ. हे एकच वाक्य ती परत परत घोकत होती. निघण्यापूर्वी एकदा ताईला बाजूला घेतली, तिला विचारलं, ताई तुझ्या नवऱ्या मुलाविषयी काय अपेक्षा आहेत? त्यावर ताई विचित्रच हसली. माझ्या अपेक्षा काय असणार? जिचा बाप गरीब आहे, ना करता आहे, तिला अपेक्षा ठेवण्याचा काय अधिकार? मला जो पसंत करील त्याच्या गळ्यात मी डोळे मिटून माळ घालीन. हा, असं काय म्हणतेस? मी आहे ना तुझ्या पाठीशी. तुला शहरातलं स्थळ चालेल ना? नको नको, मी गाव सोडून कधी बाहेर गेली नाही. शहरात जमवून घेणं मला कठीण जाईल. गावातच बरं आपलं. मी माझ्या नेहमीच्या चक्राला बांधून गेलो तरी ताईच्या लग्नाचा विषय मला अस्वस्थता लाभू देईना. सगळ्या मित्रांकडे, ओळखीच्या पाळखीच्या सर्वांकडे शब्द टाकले. काही स्थळं आली. प्रथम पत्रिका बघायला मागत. पत्रिका दिली की पहिला प्रश्न असायचा, एवढं वय होईपर्यंत लग्नाची कशी राहिली? त्यातूनही पुढे सरकला विषय तर पत्रिका जुळत नसे. कुणाला मुलगी पसंत नसे, कुठे देण्या घेण्याच्या व्यवहारावरून अडत असे. ताईचे लग्न या एका विषयाने मी पुरता पुरता त्रासून गेलो होतो. काका तिकडे घरी बिनधास्त होते आणि मी इथे हे ओझं वाहवत बसलो होतो. खरं तर मी बँकेचं लोन घेऊन एखादा कोर्स करण्याच्या विचारात होतो. कोर्स करून सरकारी नोकरी मला मिळवायची होती. पण इथे तर मला माझा विचार करायलाही वेळ नव्हता.
माझा रूम पार्टनर गणेशच्या नात्यातल्या ओळखीनं हे स्थळ आलेलं. गणेशने सुचवलेला मार्ग मला पटला होता. मी ताईची पत्रिकाच बदलून घेतली. त्यात तिचं वय चार वर्षांनी कमी केलं. अनिष्ट ग्रह कुठे होते ते बदलून घेतले. पत्रिका करणाऱ्याला दुप्पट पैसे दिले आणि हा बाण बरोबर लागला. इथे पत्रिका जुळली. ताईच्या इच्छेप्रमाणे खेड्यातले घर, भरपूर प्रॉपर्टी, जमीन जुमला, बागायती वगैरे. मी मुलगा प्रथम बघितला आणि मी हिरमुसलो, कारण मुलगा सावळा असला तरी देखणा व रुबाबदार होता. तो आमच्या खेड्यातल्या ग्राम्य मुलीला ताईला पसंत करणार नाही याचीच मला खात्री वाटत होती. पण घडलं ते उलट. त्याच्याकडून पसंती आली. मी लग्नाची घाई केली. नजीकचाच मुहूर्त बघून लग्नाचा दिवस निश्चित केला. मी लग्नाच्या बैठकांना मी व एका मित्राच्या आईवडिलांना माझे काका काकू म्हणून नेलं. लग्न घाई गडबडीत व थोडक्याच खर्चात पार पडले. माझ्या डोक्यावरचं एक एक ओझं मी उतरवलं. श्रीमंत स्थळ मिळालं व त्यांनी मागणीही जास्त काहीच केली नाही, म्हणून आई काका खुश होते. एकदाचं लग्न झालं ताईचं आणि स्थळही चांगलं मिळालं असं म्हणून सुटकेचा श्वास सोडतो न सोडतो तोच धक्कादायक प्रकार कानावर येऊ लागले. ताईच्या नवऱ्याचे म्हणे शेजारच्या गावातल्या तरुण विधवा बाईबरोबर संबंध आहेत. तिला घर बांधून दिलंय त्याने. तिला एक मुलगा याच्यापासून झालेला आहे. नवऱ्याला दारूचे व्यसनही आहे. घराचा इथला अवाढव्य पसारा सांभाळण्यासाठी कामासाठी त्याला घरात जबाबदार बाई हवी होती. त्यासाठी त्यानं माझ्या ताईची निवड केली होती. आई देवापुढे डोकं आपटून रडत होती. मी आईला म्हटलं, रडू नकोस, आपण तिला परत आणूया. घरात बसून कपडे वगैरे शिवण्याचे काम करील, मी मशीन घेऊन देतो. आईला हे पटलं. मी ताईकडे जाऊन ताईला आमचा विचार बोलून दाखवलाही, पण ती परत यायला तयार नव्हती. मी मधून मधून ताईकडे जात असे. सततच्या कामाने रापलेली ती डोळ्यातलं कारुण्य लपवीत मायेचा वर्षाव करीत माझं स्वागत करायची. मी ताईच्या मनाचा तळ गाठण्याचा प्रयत्न केला, पण तिने शितापीने मला तो मिळू दिला नाही. मला वाटायचं ताई मनातून मला काय म्हणत असेल, तिच्या या अशा दुर्दैवाला ती मलाच जबाबदार मानत असेल. मी खूप घाईघाईने निर्णय घेतला तर नसेल. मी मुलाची अधिक चौकशी करायला हवी होती. त्यात मी कसूर केली नव्हती का? याबद्दल ती मला दोष देत असेलच ना? काही न घेता खर्चाची अट न घालता मुलगी स्वीकारत आहेत इथेच आम्हाला शंका यायला हवी होती ना? पण एकदाच लग्न तर होतंय चला असं म्हणून ती शंकाही आम्ही येऊ दिली नाही आणि या खाईत तिला लुटून दिली.
स्पष्ट सगळं चित्र दिसत होतं. मग तिने मला याबद्दल जाब विचारायला हवा होता. मी तिला विचारलंही, ताई, या साऱ्या प्रकारात माझा दोष आहे असं तुला नाही वाटत? मला क्षमा कर ताई, माझं वय लक्षात घे. मला एवढी दूरदृष्टी नव्हती ग, अनुभव नव्हता मला. माझं बोलणं पूर्ण व्हायच्या आधीच ताईने माझ्या तोंडावर हात ठेवला. भरलेल्या डोळ्यांनी म्हणाली, म्हण्या, शपथ आहे बघ, असा काही विचार मनातही आणशील तर. अरे माझं नशीबच फुटकं आहे, तिथे तू किंवा कोणीही काही करू शकणार नव्हतं. एवढंच बोलून तोंडात पदराचा बोळा कोंबून ती वेगाने पाठमोरी होऊन आत गेली. चार लोकांसारखा तिचा संसार झाला. चार मुलं झाली, पण त्यांची मनं कधी जुळली नाहीत ती नाहीतच. घरातली वडिलोपार्जित संपत्ती बाई बाटली यात त्याने फुंकून टाकली. शेतात कष्ट करून चार मुलांना तिनं कसं तरी वाढवलं. मी माझ्या करिअरकडे लक्ष दिलं, कोर्स केला, सरकारी नोकरी मिळवली, नोकरी करणारी छोकरी मिळवली. माझी नोकरीनिमित्त दूर दूर होणारी बदली, रोजची धावपळ, ताणतणाव, माझ्या मुलांचे शिक्षण. मी स्वतःच्याच मुलांना जास्त वेळ देऊ शकत नव्हतो, तर मी ताईकडे कसा जाऊ शकणार होतो? मध्यंतरी आई गेली, काका गेले, क्षमा, श्यामा, बापू आपापल्या मार्गाने आपापल्या आयुष्यात स्थिरावले. प्रत्येकाचे मार्ग भिन्न भिन्न बनले. रेल्वे स्टेशनला उतरणार ना? हे काय आलं स्टेशन? रिक्षावाल्याच्या घोगऱ्या त्रासिक आवाजाने मी विचारतंद्रीतून जागा झालो. किती? या माझ्या प्रश्नावर उलट प्रश्न करीत, इथला भाडा माहीत नाही तुम्हास? चारशे रुपये घेतोय आम्ही, असे उर्मटपणे बोलला. मी न बोलता चारशे रुपये काढून दिले. ट्रेन एक तास लेट होती. माझी पत्नी सुषमा सारखी फोनवर माझी खुशाली घेत होती. चहा घेतला का? गोळ्या घेतल्यात का? ट्रेन आली का? ट्रेनमध्ये काहीही खाऊ नका. मी वरण भाताचा कुकर लावलाय, उशीर झाला तरी घरी येऊनच जेवा. एक का दोन, सारखा फोन आणि फोनवर सूचना. पण मी मनातून आता सुखावत होतो. कुठल्या तरी घनदाट जंगलातून आता रहदारीच्या नेहमीच्या रस्त्यावर आलोय आणि मी सुरक्षित क्षेत्रात आलोय असं काहीतरी जाणवत होतं मला.
ताईच्या वर्षश्राद्धाला जाऊन आलो त्याला आता अनेक दिवस उलटले. पण तरीही ताईचं ते घर, घरावरची ती अभावग्रस्तेची अंधश्रद्धेची काळी सावली, अज्ञानाचा पसरला मलिन पडदा मला सारखा जाणवतोय. एक एक उदासीची वावटळ मनात घुसते. अनेकदा मी एकटाच बाजूला जाऊन उदास होऊन बसतो. त्या दिवशी सकाळी उठल्यावर नाश्त्यासाठी सगळे टेबलाभोवती बसलो होतो. सुनेने माझी मस्करी केली. काय बाबा, आज काय बेत आहे? सून, मुलगा, सुषमा सगळे खो खो हसत होते. मी कावराबावरा होऊन इकडे तिकडे बघायला लागलो. का रे, काय झालं? हसताय कशाला? मला कोणी शेंडी नाही तर शेपूट लावलं नाही ना मागणं? बाबा, तुम्ही सकाळी सकाळीच कसले गाढ झोपेत होता हो. कोण समोर दिसत होतं? आईच होत्या ना? आणखी कोणी होती? मला क्षमा कर, मला क्षमा कर असं काहीतरी ओरडत होतात. परत सगळ्यांच्या हास्यात माझेही हास्य मिसळले. कोण होती याचा आता शोध घ्यायलाच हवा काय ग सुषमा? हास्य विनोदात नाश्ता आटोपला. मी सकाळचे बोलणे हसण्यावारी नेले होते. त्याला विनोदाची झालर देऊन माझ्या मनातील उलघाल मी कोणाला जाणवू दिली नव्हती. पण ताईच्या वर्षश्राद्धाला मी गेलो तेथील ते वातावरण, माणसं, रीतिरिवाज, ते घर आणि एकूणच ताईचं जळणारं निघून गेलेलं आयुष्य मी विसरू शकत नाही. त्या भेटीपासून माझ्या मनातील ती पूर्वीची गाडलेली जखम नव्याने उकरून काढली गेली आहे. मी एकटा असलो की माझ्या मनात ती अपराधित्वाची जाणीव अधिक तीव्रतेने टोचू लागते. मनोमन मी ताईचीही क्षमा मागतो. रात्री स्वप्नातही मला ताईचे भास होत असतात. कधी कधी तसंच हे झोपेत माझ्याकडून बोलले गेले असावे. घरात सर्वांना मस्करी करायला एक विषय मिळाला. ताईच्या वर्षश्राद्धाला जाऊन आल्यापासून माझं मन म्हणजे एक वारूळ बनलंय. वारूळ, ज्यात अपराधित्वाच्या जाणीवेचा नाग दडी मारून बसलाय. मधूनच बाहेर येऊन तो मला डंख मारत राहतो. खरं पाहता तसा माझा काही दोष नसतानाही सदसद्विवेक बुद्धी मलाच दोषी ठरवत राहते. माझी सदसद्विवेक बुद्धी जागृत होते. मी बदललेली ताईची पत्रिका, कमी दाखवलेलं वय याची टोचणी अधिक गहिरी बनत जाते आणि मग मग स्वप्नात ही ताईची क्षमा मागत राहतो मी. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.